आजकाल 100 रुपये काही मोठी गोष्ट नाहीये, कोणाकडेही सहज 100 रुपये सापडतात, परंतु याच 100 रुपयांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या 100 रुपयांमुळे एक घटना अशी घडली आहे जी ऐकून तुम्हालाही धक्का बसणार आहे आणि आजच्या इनसाइड स्टोरीमध्ये आपण हीच घटना पाहणार आहोत. नमस्कार, मी अमृता तुम्हा सर्वांचं स्वागत करते इनसाइड स्टोरीच्या आजच्या भागात. तर झालं असं, ही घटना आहे दौंडची. आजकाल ऑनलाईन आणि इंटरनेटमुळे मुलं हुशार झाली आहेत खरी, पण याच्यामुळेच मुलांच्या डोक्यात अनेक गुन्हेगारी आयडिया यायला लागल्यात. तुमच्या आमच्याही डोक्यात अशा गुन्हेगारी कल्पना येणार नाहीत अशी कल्पना लागली आहे आणि गुन्हेगारीचं विश्व शाळेत शिकणाऱ्या मुलांपासून सुरू होताना दिसतंय. तर झालं असं, दौंडमधील एका प्रसिद्ध इंग्लिश मीडियम मध्ये इयत्ता 7वी मध्ये शिकणारा एक मुलगा, त्याने शाळेतून दिलेल्या एका डॉक्युमेंटवरती स्वतः त्याच्या आई वडिलांची सही केली होती आणि ही गोष्ट त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या एका मुलीला माहिती झाली. तिने याची माहिती त्यांच्या वर्ग शिक्षकांना दिली आणि मग त्या मुलाला शिक्षा झाली. त्याच्या पालकांना शाळेत बोलावून घेतलं आणि त्या मुलाला शाळेत चांगली समज दिली आणि सर्वांसमोर झालेला हा अपमान मुलाला आवडला नाही. त्या मुलीने आपली तक्रार केली, त्या मुलीला मी सोडणार नाही अशी भावना त्या 7वीच्या मुलाच्या मनात आली. त्याने तिला धडा शिकवायचा असं ठरवलं. त्याच शाळेत 9वीला शिकणारा त्याच्या मित्राला हा जाऊन भेटला आणि याच्या डोक्यात शिजणारा प्लॅन त्याने मित्राला सांगितला. 9वीतील मित्राला त्याचा प्लॅन ऐकून धक्काच बसला, कारण 7वीतला मुलगा त्याला सांगत होता, मला त्या मुलीला चांगलाच धडा शिकवायचा आहे, तिच्यामुळे माझा शाळेत मोठा अपमान झाला, मी तुला 100 रुपये देतो, तू त्या मुलीवर अत्याचार कर आणि तिला मारून टाक. हे ऐकल्यावर 9वी मधील मुलगा त्याच्याकडे पाहतच राहिला. 7वी मधील मुलगा आपल्याला सुपारी देतो आहे हे त्याच्या लक्षात आले आणि हा विकृतपणा इथेच थांबला पाहिजे असं त्याला वाटलं. म्हणून त्या 9वीतील मुलाने थेट हा सुपारीचा प्रकार त्या मुलीला जाऊन सांगितला. तशी ती मुलगी खूप घाबरली. तिने लगेचच सगळा प्रकार तिच्या घरी सांगितला. तिच्या घरच्यांनाही ऐकून धक्का बसला. 7वीतील मुलाच्या डोक्यात असले विकृत विचार जर येत असतील तर येणारी पिढी नक्की कोणत्या दिशेने चालली आहे याची त्यांना चिंता वाटू लागली. मुलीच्या वडिलांनी लगेचच शाळेचे मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक यांची भेट घेतली आणि सुपारीबद्दल सर्व माहिती दिली आणि जाब विचारला. परंतु शाळेची बदनामी होईल या भीतीने शाळेने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. मुलीचे पालक शाळेला दाद मागत होते, परंतु शाळा टाळाटाळ करत होती. शेवटी घडलेल्या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन मुलीच्या वडिलांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी पोलिसांना मुलाने दिलेल्या सुपारीबद्दल सांगितले. सुपारीची बातमी ऐकून पोलीसही चक्रावले.
पोलिसांनी लगेच चौकशीला सुरुवात केली, परंतु शाळेत गेल्यानंतर पोलिसांना उलटाच प्रकार पाहायला मिळाला. शाळेने बदनामी होऊ नये म्हणून शाळेने वेगळाच बनाव केला. पोलिसांना सांगितलं की मुलगीच खोटं बोलत आहे, चुकीचे आरोप करत आहे, मुलांची मुद्दाम बदनामी करत आहे. शाळा प्रशासनाने मुलीवरतीच घाणेरडे आरोप केले. तसेच याच मुलीने 100 रुपये 9वी मधील मुलाला देऊन सर्व खोटं सांगायला सांगितले आहे असं शाळेने पोलिसांना सांगितलं. आणि हे सगळं खरं दाखवण्यासाठी शाळेने काही विद्यार्थी आणि वर्ग शिक्षिका यांचे सह्या असलेले पत्र सुद्धा पोलिसांना दिले आणि शाळेने मुलीच्या वडिलांना मुलीची शाळा बदल असा समज दिला. या सगळ्यामध्ये मुलीची मानसिक स्थिती बिघडली आणि शैक्षणिक नुकसान व्हायला लागले होते, कारण आपल्याच वर्गातील मुलाने आपल्यावर अत्याचार आणि मारून टाकण्याची सुपारी दिली होती. शाळेचे मुख्याध्यापक आणि इतर काही शिक्षक केवळ शाळेच्या बदनामीमुळे आपल्या मुलीचे आयुष्य बर्बाद करत असल्याचे लक्षात आल्याने मुलीच्या वडिलांनी शाळेवरती, मुख्याध्यापकांवरती गुन्हा नोंदवला आहे. पोलीस याच्यावरती अजून तपास करतच आहेत, परंतु या सर्व प्रकारामध्ये सध्या मुलांची शाळा शिकण्याऐवजी मानसिकता कोणत्या थराला जाऊन पोहोचली आहे हे समजतंय आणि यातूनच उद्याचे गुन्हेगार तयार झालेले दिसत आहेत. परंतु या सर्व प्रकारामध्ये त्या 9वीतील मुलाचे करावे तेवढे कौतुक कमी आहे, कारण त्यानेच या सर्व गोष्टी समोर आणल्या आणि शाळा, मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक यांच्या भूमिकेमुळे पालकांचा हळूहळू शाळेवरूनही विश्वास उडायला लागलाय. आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.